आज या ठिकाणी अनेक आमच्या सहकाऱ्यांनी आदिनाथ निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपल्या पुढं विचार व्यक्त केलेले आहेत. मी तुमच्या पुढं थोडक्यात विचार व्यक्त करणार आहे. मित्रांनो, आज तुम्ही सर्वजण मंडळी जे आहात ते करमाळा तालुक्यामध्ये सर्व सुजान जाणते मान्यवर आहात. तालुक्यामध्ये प्रत्येक घडामोडीवर सर्वांचं बारीक लक्ष असतं आणि सर्वांना या करमाळा तालुक्याची वस्तुस्थिती सुद्धा माहीत आहे. आणि मग कोण नेता काय करतो, कुठला कार्यकर्ता कसा वागतो, हे आता आम्ही कुणी सांगायची तुमच्या पुढं गरज आहे असातला भाग नाही. परंतु आता आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली, औपचारिकता म्हणून तुमच्या पुढं आलं पाहिजे, विचार व्यक्त केले पाहिजेत, इतपत ठीक आहे. परंतु आपल्या करमाळा तालुक्यातली जनता अतिशय सुज्ञ आहे असे या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचं आहे. मी सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे हे तुम्हाला सगळ्याला माहित आहे. कर्मवीर गोविंद बापू पाटलांनी आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी काय प्रयत्न केले, काय काय केलंय हे तुम्हाला सगळ्याला माहित आहे. ज्या वेळेस आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची स्थापना झाली, सहकार वर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावरती, आणि त्यावेळेस मला वाटतं 71-72 साल होतं. आणि नंतर या भागामध्ये ज्या वेळेस शेअर्स भरण्यासाठी ही मंडळी, जुनी जाणती मंडळी काही भागामध्ये फिरत होती, त्यावेळेस मला वाटतंय करमाळ्याच्या आजूबाजूच्या भागामध्ये फिरत असताना पावसाचा थोडा शितोडा आला आणि बापूची पायामध्ये चप्पल फणाने सटला आणि ते पेंडामुळे जळ होऊन फणाने सटला आणि बापूने मग ती चप्पल हातात घेऊन चालायच्या ऐवजी तिथं सोडली आणि आदिनाथ महाराजांनी शपथ घेतली की आदिनाथ महाराज, आता तुझ्या नावाचा कारखाना उभा झाल्याशिवाय मी आज पायामध्ये चप्पल घालणार नाही. आणि तिथून पुढे जवळजवळ 20-22 वर्षानंतर पवार साहेबांच्या उपस्थितीत आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावरती साखर बाहेर पडल्यानंतर बापूंनी पवार साहेबांच्या हस्ते पायामध्ये चप्पल घातली, ही इतिहास आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना बापूंनी कधी आमच्या प्रपंचाचा विचार केला नाही. आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा राहिला पाहिजे आणि आपल्या सर्वसामान्य तालुक्यातील बॅकवॉटरच्या लोकांचा ऊस गाळण्यासाठी हा कारखाना आपल्याला उभा करायचा, ही सर्वांची मानसिकता होती आणि त्यामध्ये बापू अग्रेसर होते. आणि ज्या वेळेस धरण अडवायचं होतं तेव्हापासूनच त्या जुन्या जाणत्या मंडळीच्या मनामध्ये असे विचार येत होते की आता आपल्या भागामध्ये ऊस होणारे, धरण अडवलं जाणारे, मग आदिनाथ सहकारी साखर कारखाना, आदिनाथ सहकार साखर कारखाने त्या काळामध्ये या मंडळींनी स्थापना केली. स्थापना झाल्यानंतर अनेक वर्षांनी आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा राहिला मित्रांनो. आणि मग हे जे जुनी जाणती मंडळी होती, जी खऱ्या अर्थानं कष्ट करत होती, त्यांना नवीन आलेल्या नेते मंडळीने बाजूला सारलं आणि यांच्या ताब्यामध्ये हा कारखाना गेला. आणि ताब्यामध्ये कारखाना गेल्यानंतर तिथून पुढं अनेक वेळा सत्तांतर झाली, अनेक वेळा अविश्वास, विश्वास आणि अनेक घटना त्या आदिनाथच्या माध्यमातून घडत गेल्या मित्रांनो. आणि शेवट आता आदिनाथ सहकारी साखर कारखाना शेवटच्या घटका मोजताना तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय. म्हणून आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भामध्ये आम्ही सर्वजण सहकारी ज्या ज्या वेळेस चर्चा करायचो आदिनाथच्या संदर्भामध्ये, त्या त्या वेळेस आमच्या सहकाऱ्यांनी मला असा सल्ला देत होते की आदिनाथ म्हणजे आता काही राहिलेलं नाही. आदिनाथ जर आपण हातात घेतला आणि आपण जर नाही चालवू शकलो तर पुन्हा आपल्या राजकीय अस्तित्वाला धोका पोचेल, असं काही आमच्या सहकाऱ्यांचं म्हणणं असायचं. परंतु मित्रांनो, बापूंनी जे कष्ट केलंय, बापूंच्या इच्छेतला कारखाना हे बापूंना चालवणं झालं नाही किंवा बापूंना चालवून दिलं नाही, <clears throat> चालवू दिला नाही, बापूंना बाजूला केलं आणि त्याची कुठेतरी मला सल असल्यामुळं हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना एक बापूचं जे काही स्वप्न होतं ते स्वप्न आपण कधीतरी पूर्ण करूया अशी एक मानसिकता होती. आणि आता हा कारखाना ज्या अवस्थेत मी लढवतोय त्या ठिकाणी अनेक संकटाला मला सामोरं जायचंय, परंतु मित्रांनो मी कुठल्याही संकटाला सामोरं जाणार आहे आणि मला हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना पुन्हा एकदा ऊर्जित अवस्थेत आणलेला सर्वसामान्य जनतेला दाखवायचंय आणि बापूंचं स्वप्न मला पूर्ण करायचंय असं या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचंय. मी असा काय मोठा तुम्हाला सांगतो नेता आहे किंवा अशातला काय भाग नाही, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. तुमच्या माध्यमातून <clears throat> दुसऱ्यांदा या विधानसभेमध्ये गेलोय. पाठीमागच्या काळामध्ये जेव्हा मला तुम्ही निवडून दिलं होतं त्यावेळेस अनेक जे लोकाभिमुख <clears throat> कामं होती ती मी करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला मला यश सुद्धा आलं. त्याच्यामध्ये आवर्जून तुम्हाला सांगायचं, जवळजवळ 17-17.5 वर्षे रखडलेली दहेगाव उपसा सिंचन योजना, त्याच्यासाठी 300-400 कोटी रुपये शासनाकडनं आणून पूर्व भागासाठी पाणी देण्याचं काम केलं. रस्त्याची जर कामं तुम्ही जर पाहिली तर माझ्या काळामध्ये जे रस्ते झाले ते कुठल्याही नेत्याच्या माध्यमातून रस्ते झाले नाहीत, हे तुम्हालाही माहित आहे. पश्चिम भागामध्ये तुम्ही जर गेला तर त्या ठिकाणी जी रस्त्याची दुरावस्था होती, जर कोंबे फाट्यापासून जर <clears throat> Takli चौकापर्यंत जायचं म्हणलं तर 1.5-1.75 तास लागायचे. आता मित्रांनो त्या ठिकाणी आपण 25 ते 30 मिनिटांमध्ये जाऊ शकतो. असे रस्ते त्या ठिकाणी तुमच्या सहकार्यामुळे मी करू शकलो. तुम्ही जर मला आमदार नसतं केलं तर मी हे करू शकलो नसतो, पण हे श्रेय सगळे मी तुम्हाला सर्व जनतेला देतो असं या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचं. मित्रांनो, तुमच्या सहकार्याशिवाय आम्ही काही करू शकत नाही. आणि आदिनाथ सहकारी साखर कारखाना जे आम्हाला त्या ठिकाणी काय करायचंय आणि आम्ही करायला निघालोय, तुमचं सहकार्य असेल, तुमचा आशीर्वाद असेल तर निश्चित मित्रांनो त्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला ऊर्जित अवस्था आणल्याशिवाय राहणार नाही. आणि जर मी ऊर्जित अवस्था आणू शकलो नाही तर पुढच्या वेळेस आमदारकीला फॉर्म भरणार नाही, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. कारण का माझा माझ्यावर विश्वास आहे, माझा माझ्या कामावरती विश्वास आहे, असं या ठिकाणी तुम्हाला मला मुद्दामून सांगायचं मित्रांनो. कारण आज तुम्ही पाहताय की आदिनाथ सहकारी साखर कारखाना जर व्यवस्थित चालला असता तर त्या ठिकाणी हजार हजार 2000 लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपला <clears throat> उदरनिर्वाह करत होते. कामगार जवळजवळ मला वाटतं 800-900 कामगार होते. त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची तुम्हाला सांगतो वाताहत झाली, त्यांच्या प्रपंचाची वाताहत झाली. या गोष्टीला कोण कारणीभूत आहे तर ही पाठीमागची सगळी मंडळी कारणीभूत आहे असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचं आहे. हा कारखाना एका हाकेच्या प्रत्येकाच्या आपल्या तालुक्यातला एक जिव्हाळ्याचा विषय आहे. कारखाना जर बघितला आपला तर कारखान्यापासून जर आपण कुठं गोपनीतून दगड बाजूला टाकला तर कुठल्याही ऊसामध्ये जाऊन पडू शकतो अशी परिस्थिती. एवढी चांगली साईट असताना सुद्धा नाकर्तेपणामुळं त्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची अशी अवस्था झालेली आहे आणि आता तिथं काही नाहीये. मला सुद्धा म्हणतात तिथं जाऊन आता काय करायचं, मला जे काय करायचंय ते मी करून दाखवणार आहे, बोलून दाखवणार नाही, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. फक्त तुम्ही संधी द्या. आज ही मंडळी <clears throat> शेजारचे 36 गावातले संजय शिंदे पाठीमागच्या काळामध्ये आमदार होते, त्यांच्या हातून या भागामध्ये कुठलंही ठोस काम झालेलं आहे ते मला दाखवा. माझ्या काळामध्ये जी ठोस कामं झाली ती यांच्या 5 वर्षामध्ये काय कामं ठोस झाली त्यांचा त्यांनी या ठिकाणी दाखला द्यावा. माझं जाहीर आव्हान आहे त्यांना. आणि मग <clears throat> स्वतःचा कारखाना कसा उभा केला तर लोकांच्याकडनं शेअर्स <clears throat> गोळा केले, कारखाना उभा केला. काही शेतकऱ्यांचे अजूनही पैसे दिले नाहीत, ज्यांच्या ज्यांच्या <clears throat> वाहनावरती कर्ज काढली आणि ते <clears throat> compromise करून घेतलं. मला वाटतं पुण्याची पंजाब नॅशनल बँक त्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांवरती कर्ज काढले आणि पुन्हा ते कॉम्प्रोमाइज केलं. अनेक शेतकऱ्यांचं तुम्हाला सांगतो हजारो शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी सिबिल खराब झालं. आज त्या शेतकऱ्यांना जर बँकेत गेलं तर कुणीही कर्ज देत नाही अशी परिस्थिती त्या भागामध्ये तुम्हाला मला सगळ्यांना पाहायला मिळते. आणि वस्तुस्थिती जर अशी चुकीचं मी सांगित असेल तर माझ्या कानाला खडा लावा मित्रांनो. जे आहे ते मी तुमच्या पुढे बोलतोय, मी विनाकारण कुणाला नाव ठेवणार नाही. आणि जर मग आता तुम्हाला सांगतो स्वतःचा कारखाना विकून तुम्हाला सांगतो इथं काय करणार आहे तो येऊन काय करणार आहे सांगा ना मला. फक्त ही जी तुम्हाला सांगतो पाठीमागे जी फिरत होती ती ह्यांना कुठलं पद देणं झालं नाही आणि म्हणून कुठेतरी ही नादी लावायची, पॅनल येईल नाही ते पुढचा भाग पुढं. परंतु आपल्या कारण तुमच्यासाठी मी या कारखाना लढवला असं म्हणायला तरी वाव राहावा म्हणून आदिनाथ सहकारी साखर कारखाना लढवण्याचा घाट घातलेला मित्रांनो. परंतु या महाभागाला ही केवढा मोठा चोर आहे हे तुम्हाला सुद्धा माहित आहे, मला सुद्धा माहित आहे. म्हणून ही असली तुम्हाला सांगतो साडेसाती हा या ठिकाणी तर राहू द्या, आपल्या तालुक्यात कार्यकर्त्यांना काही कमी नाही आणि कोण आपला तालुका नाबर बी नाही की ज्यांनी ह्यांनी बाहेर नाही येऊन तुम्हाला सांगतो इथं आपल्यावरती राज्य करायचं. कारण या ठिकाणी आमचं घराणं राजकारणात आहे, बागलांचं घराणं राजकारण आहे, जयवंतराव जगतापांचं घराणं राजकारणात आहे. काय भविष्य काळामध्ये तुम्ही कुणाच्याही पाठीमागं उभा राहा, तुम्हाला ज्यांना वाटेल त्याला, पण ह्यांचा काय लाड करता घेण्या देण्याचं? त्यांनी काय चांगलं काम केले तेव्हा तुम्ही त्यांच्या मागे तुम्हाला सांगतो उभा राहताय आणि बाहेरचा आमदार तुम्ही इथं निवडून देताय. या बारीने तुम्हाला सांगतो तुम्ही योग्य योग्य निर्णय घेतला म्हणून हे तुम्हाला सांगतो घरी बसल्यात, नाहीतर ह्यांनी एवढा उत्पात केला असता की सर्वसामान्य माणसाला वेठी धरून गुडघ्यावर आणलं असतं. परंतु आपल्या तुम्हाला सांगतो दैवताला सुद्धा त्यांचं मान्य झालेलं नाही, म्हणून त्यांना घरी बसावं लागलं. आणि भविष्य काळामध्ये त्यांनी या तालुक्यामध्ये तलब केली नाही पाहिजे असा पराभव त्यांचा करा असं या ठिकाणी मला आपल्याला मुद्दामून सांगायचंय. त्यांना त्यांच्या तालुक्यामध्ये काय करायचे ते करू द्या. आजपर्यंत त्यांनी जेवढं केलंय तेवढं दोघाला सगळंच फेडायची पाळी आली, हे लक्षात घ्या. जवळजवळ 200-200 300-300 कोटी रुपये यांनी यांच्या निवडणुकीसाठी काढून ठेवलं होतं, परंतु यांना दोन्ही ठिकाणी अपयश आलं. कारण का लय पाप झाल्यानंतर कुठंतरी घडा पालथा होतो, तसा ह्यांचा घडा पालथा झालेला आहे. म्हणून ह्यांच्याकडे आता तुम्हाला सांगतो कुठली कुवत आहे आणि कुठलं काय अशातला भाग नाही. आता निवडणूक लागली म्हणून पवार साहेब, अजितदादा पवार साहेब अजितदादांकडे गेले, तिथलं कोडू काढून आले, सांगतात आम्हाला अजितदादांचा पाठिंबा आहे. जर पाठिंबा आहे तर मग तो अपक्ष का उभा राहिला, त्यांचं तिकीट का घेतलं नाही, असं अजितदादांनी तुम्हाला हिडकून लावले ती त्यांना. आणि सांगते तुम्हाला सांगतो आम्हाला पाठिंबा आहे, काही नाही, चुकीचं आहे. पवार साहेबांनी अजितदादांनी तुम्हाला उलटे ह्यांना हाकलून लावले. ही वस्तुस्थिती मित्रांनो, तुमच्यापर्यंत या सगळ्या सत्य गोष्टी पोचत नाहीत. आणि ह्यांनी मात्र तुम्हाला सांगतो आत पोलीस जाऊन मार खाऊन आले तर बाहेर हसत येणारी ही अवलादी, यांना काय लाजा आबरू नाही. त्याच्यामुळं यांच्यावरती फार विश्वास ठेवू नका. ही अलीबाबा आणि 40 चोराची ही टोळी आहे असं या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचंय. जास्त बोलणार नाही, सर्वसामान्यातला कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य, आणि म्हणून मित्रांनो तुमच्या विश्वासाला पात्र राहणार आहे. म्हणून आदिनाथ सहकारी साखर कारखाना ही बापूची अस्मिता तिथं मला दाखवून द्यायची, म्हणून तुम्हाला आग्रहाची विनंती करतो, हात जोडून तुम्हाला सांगतो, या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी माझ्या पाठीमागे उभा राहून या आदिनाथ सहकारी साखर कारखाना आमच्या नवीन सगळ्या तुम्हाला सांगतो कार्यकर्त्याच्या ताब्यामध्ये द्यावा अशी या ठिकाणी आपल्याला अपेक्षा मी व्यक्त करणार आहे. कारण माझ्याबरोबरचे जे कार्यकर्ते ते सगळे तुम्हाला सांगतो सुशिक्षित आणि काम करणारे कार्यकर्ते, महेंद्र पाटील घ्या, दादा पाटील घ्या किंवा अनेक दुसरे बाकीचे जे बी कोण कार्यकर्ते उभा केलेले ते पूर्ण तुम्हाला सांगतो नवीन कार्यकर्ते, फक्त आम्ही दोघं तिघ जण रिपीटर आहे काय. आणि मग त्यांना सगळ्यांना घेऊन आपल्याला चांगलं काम करायचंय अशी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, आमचे विचार ऐकून घेतले, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले, आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मनापासून सगळ्यांचा आभार मानतो. आणि अधिक न वेळ घेता पुढील कार्यक्रमात जाण्याची परवानगी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.